तर मित्रांनो, पुन्हा एकदा संडे आला आहे आणि पुन्हा आपण निघालो एका ट्रेकला. आता येऊन पोचलो आहे पाम बीच, नवी मुंबई. आणि लोणावळ्याच्या आसपास एक ट्रेक आहे. जास्त उंच असा नाही, ज- जास्त म्हणजे असा रिस्की, जास्त असा
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मॉडरेट लेवलचा ट्रेक आहे. Dukes nose म्हणून तुम्ही ऐकलं असेल जर, nagfani sulka जो लोणावळ्याचा जो आकर्षणाचा ब्रिज आहे, तिथून बरेच लोक फोटो काढतात किंवा लोणावळा खंडाळा सिटीचा जो व्ह्यू पॉईंट आहे तिथून तो आपल्याला दिसतो. तर तिकडेच चाललो आहे. दुपारचे दीड वाजले आहेत आणि बघूया आजकाल प्रवास कसा, तर बघूया आजचा प्रवास कसा होतो, ट्रेक कसा होतो. तर सध्या आपल्या पाम बीच रोडने ज प्रवास जास्त होतो आहे. त्याचं कारण असं की कळंबोलीच्या इथे विदाऊट सिग्नलचं जंक्शन बनतं आहे, कदाचित फ्लायओव्हर बनतात आहेत एकावर एक. तर त्याच कारणास्तव तिथे डेव्हलपमेंटची कामं चालू आहेत भरपूर. आणि ही कोणती चालू आहे? सुपर कार. तर मित्रांनो, तो तिकडे आहे nagfani sulka, तर तिकडेच आपल्याला जायचं आहे ट्रेकला. तर मित्रांनो, येऊन पोचलो आहे कुरवंडे गावात आणि हा इथून अशी ही पायवाट चालू होते समोरून. तर या दादानी सांगितलं की गाडी जाते, तर आपली अशा प्रकारची ॲडव्हेंचर बाईक तर बघूया आपण, ट्राय करूया जाते काय. हा, गणपती बाप्पा मोरया.
A few moments later.
तर मित्रांनो, पावणे चार झालेत. इकडे ते एक दादा बोलले खरे आपल्याला की गाडी जाऊ शकते, पण वरतून मातीचे ढिगारे कोसळलेले होते, तर आपण गाडी मग खालीच पार्क केली आणि आता चालत निघालो आहे. इथून ही आता खरी चढाई चालू झाली आहे. इथून आपण तो पठाराचा भाग तेवढा करत आलो इथून, आणि हा इथून आता पूर्ण स्टीफ क्लाइंब आहे. तर ही ती खिंड होती मधली, इथून आपण चढून शेत इथून येऊन इथून उतरून इथे आलो आणि आता इथून पुन्हा इथे आहे. तर येऊन पोचलो आहे आपण सुळक्यावरती आणि हे आहे ते मंदिर. इकडे समोरच आपले नंदी महादेव बसलेत, इथे तुळस आहे आणि इथे अजून एक असं शंकराच्या पिंडीसारखं आहे. आणि जो आता एक नव्याने मिसिंग लिंक बांधण्यात येतो आहे, जो एक्सप्रेसवेच्या घाटाला पण बायपास करणार, तर त्याचं काम इथे असं सुरू आहे. अजून बऱ्यापैकी काम बाकी आहे. टनल पूर्ण झालेले दिसत आहेत जे त्या साईडला आहेत, आणि इथे अजून एक असेल आणि त्याच्यामध्ये हा एक ब्रिज आहे. आणि तिकडे तो पॉईंट आहे जिथून आपल्याला हा सुळका दिसतो, जो फेमस लोणावळ्याचा पॉईंट आहे, जिथे बऱ्यापैकी बायकर्स आणि सगळे थांबतात. आणि हा इथून असा आहे थ्री सिक्स्टी व्ह्यू.
आणि मी शक्य झालं तर झूम करून दाखवतो, पण तिकडे ट्रेनचा बोगदा आहे, टनल आहे ट्रेनचा, आणि तिथून ट्रेन पास होते आहे. आणि मगाशी आपण ब्रिजवरती उभं होतो तेव्हा पण आपल्याला एक मालगाडीची ट्रेन दिसलेली आहे. तर बघूया नंतर झूम केल्यानंतर दिसतं का एडिटिंग करताना. तर आपण इथे संध्याकाळपर्यंत म्हणजे सूर्यास्तापर्यंत थांबायचं बघूया. सूर्यास्ताचा आजचा टायमिंग दाखवतात आहे सहा आणि आता पाच वाजले आहेत. तर बघूया. आता एक सहा सात पोरं आलेली, म्हणजे फॅमिली होती पुण्यावरनं आलेली, ते लोक होते थोडा वेळ. आणि इथे पण दीपोत्सव किंवा काहीतरी असं केलेलं दिसतंय, थोडंफार पंत्या वगैरे आहेत. तर आपण आज जाऊन आता महादेवांचं दर्शन घेऊया. तर इथे आहेत हे आपले नंदी महाराज आणि त्यांची नजर त्यांच्यावर असते नेहमी, ते आपले शंकर महादेव. हर हर महादेव. तर मित्रांनो, आज जिथे आपण आलो आहे त्याला nagfani sulka आणि Dukes nose असंही बोलतात. तर Dukes nose यासाठी म्हणतात की तिकडे जुना कोणता तरी इंग्रज अधिकारी होता, त्याच्या नाकासारखं ते दिसतं, नाकाच्या आकारासारखं, म्हणून त्याला Dukes nose असं म्हणतात. आणि ह्या किल्ल्याच्या आजूबाजूने आपल्याला खूप सारे गडकिल्ले दिसून येतात, यांची डोंगररांग आहे. ते आता थोडेफार धुरकट धुसट प्रमाणात आहेत, त्यामुळे इतके ओळखता नाही येत आहेत. तसंच ह्या सुळक्यावरनं रॅपलिंगचा थरारसुद्धा केला जातो. इथून वगैरे कुठून तरी उतरतात आणि ह्या अशा पॉईंटने ह्या डोंगराच्या तिथून इथे जातात. आणि आपल्याला ह्या साईडला कुठे गेलं, इकडे इकडे एक टेंटसारखं बांधलेलं दिसतंय आणि या दोघांच्या मध्ये एक अशी रस्सी आहे, ती हलताना दिसते आणि हलकासा आवाज येतोय. तर कदाचित ह्याच ठिकाणी ते थरार होत असावा. भविष्यात नक्की ट्राय करू कधी संधी मिळाली तर.